मसाजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणी आज बीडमध्ये विराट मूक मोर्चा निघतोय. बीडमधील या मूक मोर्चामध्ये सर्वपक्षीय नेते सहभागी होणार आहेत. देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधाराला अटक करा अशी मागणी या मोर्चा दरम्यान केली जाणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामधून मोर्चाची सुरुवात होईल आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकेल. बीडमधील शाळा दुकानं आज बंद ठेवण्याचा निर्णय घेतला गेलेला आहे. ही सध्या बॅनरबाजी संपूर्ण बीडमध्ये झालेली आपण बघतोय. सरपंच santosh deshmukh यांची हत्या म्हणजे माणुसकीची हत्या असल्याचं म्हटलेलं आहे आणि यामुळेच या मूक मोर्चाची हाक दिली गेलेली आहे. याच्यामध्ये असंख्य जण सहभागी होतील असा अंदाज आहे. स्वतः देशमुख यांचे जे कुटुंबीय आहेत, पत्नी असेल किंवा त्यांचा भाऊ आहे, त्यांची मुलं आहेत, ती सुद्धा यामध्ये सहभागी होणार आहेत असं कळतंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामधून मोर्चाची सुरुवात होणार आहे आणि थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकणार आहे. सरपंच santosh deshmukh हत्येप्रकरणी हा मूक मोर्चा आज बीडमध्ये काढला जातोय. सर्वपक्षीय नेते मुख्यमंत्री याच्यात सहभागी होणार आहेत. आणखी तपशील आपण घेणार आहोत. सध्या आपल्यासोबत प्रतिनिधी किरण ताजणे आणि प्रतिनिधी उदय नागरगोजे जोडले गेलेले आहेत. सुरुवातीला मी किरण यांच्याकडे जाते. किरण, मोठ्या प्रमाणात पोस्टरबाजी खरं तर या सगळ्याची आता झालेली आहे. जो मूक मोर्चा निघणार आहे त्याची सर्वपक्षीय नेते याच्यात सहभागी होतील असं म्हटलंय. नेमके कुठले नेते उपस्थित असतील?
वृद्धी खरं म्हणजे स्थानिक नेते विशेषतः यामध्ये उपस्थित असणार आहे, ज्यामध्ये आमदार सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असतील, खासदार बजरंग सोनवणे असतील आणि याशिवाय आणखी काही स्थानिक नेते यामध्ये सहभागी होणार आहे. याशिवाय छत्रपती संभाजीराजे हे देखील या मोर्चामध्ये सहभागी होणार असल्याची माहिती आहे. त्याशिवाय जितेंद्र आव्हाड देखील या मोर्चामध्ये सहभागी होणार असल्याचं कळतंय. एकूणच जर बघितलं तर सर्वपक्षीय नेते या सगळ्या मोर्चामध्ये सहभागी होणार असल्याची माहिती मिळते आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून या मोर्चाला सुरुवात होणार आहे. थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकणार आहे. लाखोंच्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन यावेळेला करण्यात आलं असलं तरी सध्याच्या घडीला या सगळ्या दरम्यान beed शहरातील जी दुकानं आहेत ती बंद अवस्थेत आपल्याला बघायला मिळते. मी सध्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या चौकामध्ये आहेत आणि याच ठिकाणी जर बघितलं तर जी दुकानं आहेत ती दुकानं या ठिकाणी बंद आहेत. समोरच्या बाजूला बस स्टॉप आहे आणि त्या बस स्टॉपच्या परिसरामध्ये असलेली जी दुकानं आहेत ती देखील या ठिकाणी बंद आहे. एकूणच जर बघितलं तर निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पोलिसांचा बंदोबस्त देखील तैनात आहे. ठिकठिकाणी पोलीस या सगळ्या काळामध्ये उपस्थित आहे. मागील काळात जर बघितलं तर याच beed शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जाळपोळ झालेली होती, दगडफेक देखील झालेली होती आणि त्यामुळे पोलिसांनी या मोर्चाच्या वेळेला कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही या दृष्टीनं पूर्णतः खबरदारी घेतलेली आहे. मात्र निषेध मोर्चाच्या पार्श्वभूमीवर पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया संतप्त आहे. santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणातील जे आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करावी अशा स्वरूपाची मागणी केलेली आहे.
हम्म.
या संपूर्ण प्रकरणामध्ये राजकीय हस्तक्षेप होत असल्याचा आरोप करत मंत्रिमंडळामध्ये beed जिल्ह्यातनं ज्यांना ज्यांना स्थान दिलेलं आहे त्यांचा राजीनामा घ्यावा अशा स्वरूपाची मागणी देखील केली जाते.
हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर निषेध मोर्चाचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे त्या सगळ्या दरम्यान निषेध मोर्चेकरी जे आहेत ते संतप्त असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म.
रिद्धी.
जी किरण, तुम तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. प्रतिनिधी उदय सुद्धा आपल्यासोबत आहेत. उदय, हा जो सगळा मोर्चा निघणार आहे तो जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे असं म्हटलं गेलेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांची थेट भेट घेतली जाईल का? कुठलं निवेदन दिलं जाणार आहे का?
नक्कीच हा जो मोर्चा आहे तो प्रारंभी पोलीस अधीक्षक कार्यालयावर काढणार जाणार काढला जाणार होता, परंतु यानंतर हा तपास सीआयडी कडे वर्ग झाला असल्यानं आता हा मोर्चा जो आहे तो जिल्हाधिकारी कार्यालयावर काढणार जाणार जाणार आहे.
हम्म.
थोड्याच वेळात हा मोर्चा सुरुवात होणार असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून मोर्चाला सुरुवात होईल. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचणार आहे. यामध्ये स्थानिकचे जे आमदार आहेत, आमदार सुरेश धस असतील, आमदार संदीप क्षीरसागर असतील, आमदार जितेंद्र आव्हाड हे देखील या ठिकाणी येणार आहेत. छत्रपती संभाजीराजे हे देखील या ठिकाणी दाखल होत आहेत थोड्याच वेळात. एकंदरीतच सर्वपक्षीय नेते आणि पदाधिकारी या मोर्चामध्ये सहभागी होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म.
ज्या देशमुख कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी हा मोर्चा काढला जातोय, ते देशमुख कुटुंबीय देखील बीडमध्ये दाखल झाले असून हे संपूर्ण कुटुंबीय या ठिकाणी सहभागी होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म.
आपण आता आपण ते देशमुख कुटुंबीय आहेत त्यांच्याच निवासस्थानी आहोत, ते या ठिकाणी जे आले आहेत त्यांच्याशी आपण थेट संवाद साधूया. काय त्यांचं नेमकं म्हणणं आहे आणि काय मागणं आहे आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत देशमुख यांची कन्या आहे. काय सांगशील ताई, आज मोर्चा निघतोय, काय नेमकी मागणी असणार आहे तुझी?
मागणी हीच आहे की आरोपींना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षाही झालीच पाहिजे आणि माझ्या वडिलांना तसंच आपल्या सर्वांना हा न्याय मिळालाच पाहिजे.
नक्कीच आज सर्वपक्षीय नेते या ठिकाणी एकत्रित येत आहेत. beed जिल्ह्यातील मोठ्या संख्येने जनता देखील देशमुख कुटुंबाच्या पाठीशी उभा राहिल्याचं पाहायला मिळतंय.
आज तर सगळे आमच्या सोबत आहेत आणि सर्वजण म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही सर्वजण जे आज एक आहात ते तसेच आमच्या कुटुंबाच्या पाठीमागे सदैव राहा, एवढीच मागणी करते.
काय सांगाल ताई, आतापर्यंत हा जो तपास आहे, एकंदरीत जे आश्वासन दिलं होतं मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये ते पूर्ण कुठेतरी होत असल्याचं पाहायला मिळतंय. तपासावर तुम्ही समाधानी आहात?
नाही, माझा शासनावर विश्वास आहे. ते लवकरात लवकर आरोपीला पकडतील आणि लवकरात लवकर फाशी शिक्षा त्यांनी द्यावी अशी, नाही का, आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा. आणि सगळे माझे भाऊ बंधू नाही का, सगळ्यांनी आमच्या पाठीशी असावं बस.
नक्कीच आज तुम्ही सगळे कुटुंबीय यामध्ये सहभागी होत आहेत. beed जिल्ह्यातील जनता देखील तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिल्याचे पाहायला मिळतंय. आणि या मोर्चाला साधारण तुम्ही आता किती वाजता तुम्ही तिथे जाणार आहेत आणि काय आवाहन कराल जनतेला?
मला काहीच कल्पना नाही, नाही का, काहीच काही नाही.
जनतेला काय आवाहन कराल?
सगळे माझ्या भावासारखे सगळे पाठीशी उभा राहा. माझ्या भावाला किंवा पुढं पण हे थांबलं पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे लवकरात लवकर, बस.
नक्कीच मस्साजोग येथील ग्रामस्थ देखील आपल्या सोबत आहेत. काय सांगाल भाऊ, काय नेमकी मागणी असणार आहे आणि काय नेमकं एकंदर स्वरूप असणार आहे आजच्या मोर्चाचं?
आजच्या मोर्चात आमची प्रमुख मागणी, जे आरोपी आहेत त्या आरोपीला अटक करावी आणि त्यांना जे सपोर्ट करणारे जे काही जे समजा कोण असतील त्यांचा पण तपास घेऊन त्यांना पण ह्या प्रकरणात सहआरोपी करण्यात यावे, ही आमची मुख्य मागणी आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा याच्यात beed जिल्ह्यातील ना टोटल महाराष्ट्रातून आजच्या ह्या मोर्चासाठी सर्व समाज, सर्व जाती धर्माचे समाज, विशेष म्हणजे नुसता मराठाच नाही, आता बऱ्याच जणांचं असं चाललेलं आहे की मराठा वर्ष वंजारा, तर ह्याच्यात आमचा कसल्या प्रकारचा जातीवाद नाही. आमच्या ह्या मोर्चात आज वंजारा समाजाचे सुद्धा बहुत बरेचसे बांधव सामील व्हायला लागलेत, अठरा पगड जातीचे सा-, सामील व्हायला लागलेले आहेत. आता यांच्यात बरेचसे काल ते सदावर्तेमधले कुठे धनंजय मुंडे हे वंजारा असल्यामुळे त्यांना विरोध आहे, अशा प्रकारचा आमचा कुठलाही विरोध नाही. आणि आम्ही राजकीय
काय काय आवाहन कराल जनतेला?
जनतेला आमचं एवढंच आव्हान आहे की याच्यातले आरोपी अटक झाले पाहिजेत आणि हे अटक आरोपी अटक होण्यासाठी आज सर्वांनी मिळून ह्या मोर्चात सह-, सहभागी होऊन प्रचंड मोठ्या प्रमाणात मोर्चा निघावा, एवढीच आमची अपेक्षा आहे.
नक्कीच या प्रकरणातील जे सर्व आरोपी आहेत त्यांना अटक व्हावी या मागणीसाठी हा मोर्चा काढला जाणार असून देशमुख कुटुंबीय देखील आता या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे.
हम्म, हम्म. जी अगदी निश्चित. उदय, धन्यवाद या सगळ्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवल्या त्यासाठी आणि किरण, तुम्हालाही धन्यवाद दिलेल्या तपशिलांसाठी.